Jayhind bulletin, समस्या तुमची, बातमी आमची.
या वेगवेगळ्या निर्णय घेतलेत आणि त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत काही वस्तू आम्ही पोहोचायला आलो. आम्हाला म्हणजे तुमच्याविषयी सहानुभूती नाही, सहानुभूती नाही, हे आमचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत. आणि आपल्याला जी काही आमच्याकडनं छोटी मोठी जी भेट आहे आपण सगळ्यांनी पाहिजे. पोलीस तुमच्या मदतीसाठी आहे, पोलीस त्रास देण्यासाठी नाही, मदतीसाठी आहे. चांगला
मातृप्रेमाचा अनोखा आविष्कार. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्याकडून आदिवासी व अनाथ विद्यार्थ्यांना मायेची ऊब. चाकण तालुका खेड जवळील कडाचीवाडी ठाकरवाडी येथील आदिवासी ठाकर समाजातील चाळीस मुलांना चाकण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या सहकार्याने स्वेटरचे वाटप करण्यात आले. वाघ सरांच्या मातोश्रींच्या तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त हा उपक्रम घेण्यात आलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांना मायेची ऊब मिळाल्याची भावना पालक व ग्रामस्थांनी व्यक्त केली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित चौगुले, पोलीस शिपाई प्रेमकुमार पावडे, पोलीस शिपाई ईश्वर भोसले व डॉक्टर गोरक्षनाथ सोनवणे व योग शिक्षक बापूसाहेब सोनवणे उपस्थित होते. कडाचीवाडी ठाकरवाडी येथे पहिली ते चौथीपर्यंतची शाळा असून सर्व विद्यार्थी आदिवासी ठाकर समाजातील आहेत. पालकांची परिस्थिती गरिबीची असल्याने अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे वह्या व शालेय साहित्य त्यांना वेळेवर मिळत नाही. हिवाळ्याची चाहूल येत्या काही दिवसात लागेल म्हणून चाकण पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस बांधवांनी स्वखर्चाने येथील चाळीस विद्यार्थ्यांना स्वेटरचे वाटप केले. यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी ठाकूर पिंपरी येथील निर्मल बालविकास अनाथ आश्रम येथे स्वेटर, कपडे, चप्पल आणि मुलींना सँडल्स तसेच रोख अकरा हजार रुपये देणगी म्हणून दिलेत. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सुजित हाशे यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर बाळासाहेब पारधी यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा प्रियांकाताई ओव्हाळ व ताराराणी खांडवे, समस्त ग्रामस्थ मंडळी आणि विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी विद्यार्थ्यांना सफरचंद आणि केळी वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आमच्याकडून या आश्रमाला फुल नाही फुलाची पाकळी आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि तरी देखील जी काही आम्ही भेट दिली ती फार छोटी आहे असं मला वाटतं. इतर संस्थांनी, इतर अधिकाऱ्यांनी, इतर इंडस्ट्री वगैरे म्हणजे बऱ्याच जणांनी एक आपण समाजाचं दायित्व म्हणून या संस्थेला मदत करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. तरी मी सगळ्यांना आवाहन करतो की कृपया आपण यांना मदत करा. टोटल महिन्याला मी त्यांची जी विचारपूस केली तर चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च येतो. जर कधी अशा अनाथ मुलांसाठी आपण एक समाजाचं देणं लागतो म्हणून सगळ्यांनी जर मदत केली तर त्यात सगळ्यांना समाधान लाभेल, म्हणून सगळ्यांनी करावं, मदत करावी असं मी आवाहन करतो.